तुम्ही याला विचारलं बाई माझ्या बायकोला की चर्चला जायचं का नाही का विचारलं
अरे आता जातात लोक.
तुम्हाला काय करायचं पण आम्ही जाणार नाही तुम्ही असं बोलू शकत नाही
बरं सॉरी बाबा बस.
पण का बोलत तुम्ही असं
अरे मग तुम्हाला आता सॉरी बोलले ना मी.
हे बोलणं गुन्हा आहे माहिती आहे का तुम्हाला तुम्ही तुमची पूजा करत आम्हाला कशाला डिस्टर्ब करतायत म्हणजे तुम्ही तर लोकांना तेच विचारताय का मग आता विचारलं पोलिसांना बोलून मी इथं हां आणि असं विचारू नका तुम्ही करा तुमचं काम माझ्या बायकोला का बोलताय तुम्ही पण का बोलताय तुम्ही धर्म व परिवर्तन करणं हा मा- कायदा गुन्हा माहिती तुम्ही काय बोलले बायकोला काय बोलले तुम्ही माझ्या बायकोला काय बोलले चर्चला जाता का नाही तुम्ही का विचारताय
ठीक. नाही बाबा जे जातात त्याला विचारतात. हा ठीक आहे ठीक हो हो बोलवा. हा चालेल. हो चालेल. अहो पण आता सॉरी बोलले ना मी. नाही नाही आमचं आम्ही तसं नाही बोलत. आम्ही तसं काहीच नाही. आम्ही काहीच नाही. आम्ही हे बघा जे लोक जातात आम्ही त्यांना विचारतो ते लोक काय करतात.
मग तुम्हाला कसं माहिती ते चर्चला जातात तुम्हाला कसं माहिती कसं माहिती गुन्हा टाकेन मी सरळ सरळ सांगतो ते काय सर सरबीर काय नाही खड्ड्यात गेलं सगळं तुम्ही महिला आहात ना असं बोललं नाही पाहिजे
आता माहिती माहिती म्हणजे विचारल्यावर माहिती पडेल ना विचारलं तर. अहो सर आम्ही काय तुम्हाला काही गलतच नाही बोलतच नाही. आम्ही तसं गलत तुम्हाला बोललोच नाही.
हाँ
ते लोकांना कमिशन भेटते.
आम्हाला नाही.
आपको इनको भगाने का नहीं लोग से
ते लोक.
क्या हुआ
चर्च के लिए जाने के लिए बोल रहे हैं आपको क्या हो गया उन्होंने डायरेक्ट मेरे पास वीडियो रिकॉर्डिंग है वीडियो उन्होंने जो बोला मैंने रिकॉर्ड भी किया है धर्म
चर्च में जाने के लिए कभी बोले
काय रे अहो तुम्हाला विचारलं खाली जाता का म्हणून?
परिवर्तन करना गुन्हा आहे कायदे से आणि कशाला विचारलं कशाला काय गरज काय आहे तुम्ही टीका लावताय चला माझ्यासोबत मंदिराला मंदिरात चला बरं मग काढणार मी का का कायदा आहे तो मग काढा की तुम्ही अरे तू करा की मग व्हिडिओ करा की
अ, तुम्ही हिडू कॅशिट काढू नका. नाही तेच म्हणलं हिडू आम्हाला पण काढू द्या तुमचे. मग आम्हाला पण काढू द्या तुमचे.
पण तुम्ही तुम्हाला ते तसे नसतील बोलले
मग मग काहीच बोलले नाही.
मी घरीपर्यंत पोलीस आणू शकतो असं नका बोलू तुम्ही माझा व्हिडिओ रेकॉर्डिंग करा प्रॉब्लेम काय नाही बोलले ते माझ्याकडे व्हिडिओ आहे तुम्ही चला बरं मंदिरात
पण ते तुम्हाला काय
नाही नाही तुम्ही ओळखता
चला ना मंदिरात
बघू बघू तुम्हाला काय व्हिडिओ
ओळखत नाही काय नाही असं बोलता
कशाला तुम्हाला का दाखवू मी तुम्हाला दाखवू का आजी तुम्ही असं विचारलं पाहिजे नव्हतं माझ्या बायकोला की चर्चला जा जाता का
म्हणजे ते बोलले का?
तुम्हाला पण परमिशन नाही हिडू काढायची समजलं हा समजलं का?
तुम्ही आहे ना कोण बोललं मीडियावाला आहे मी मा- मी मीडियावाला आहे अहो मीडियावाला आहे मी का विचारता तुम्ही असं
कोण ओळखीच आहे का तुम्ही ओळखता का त्यांना? तुम्ही ओळखता का त्यांना?
काही विचारत नाही काही करा रेकॉर्ड करा.
अरे का विचारता का रे विचारता का तुम्ही त्यांना माझ्या बायकोला विचारता तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
आम्ही काहीच विचारलं नाही काहीच विचारलं नाही. तुम्ही ऐकलं का?
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
काय रेकॉर्डिंग आहे?
बोलात बोलू नका.
तेव्हा माझी बायको बोलते ना
ऐकलं आम्ही दोघांनी इकडे उभं आहे.
काय?
असं नाही विचार
असं बोलणं गुन्हा आहे
काय गुन्हा आहे?
विचारलं
का विचारलं का विचारलं तुम्ही का विचारलं पण तुम्ही विचारलं का माझ्या बायकोला माझी बायको बोलते ना बोलते ना ती की तुम्ही अं, चर्चला जाता का
काय बोललं नाही? काही बोललं नाही तुम्हाला. काही बोललं नाही. तुम्हाला काहीच बोललं नाही. काय बोललं तुमची बायको बोलती? काय तुम्हाला काय वाईट
तुम्ही बोलले.
ते काय
बोलले का?
धर्म परिवर्तन
कशाला बोलायचं तुम्हाला तुम्ही तुमचं काम करा इथं गरजच नाही गरजच नाही विचारायची
मग मग बोलले तुम्हाला तुम्हाला बोलले ना नाही म्हणून. मग गरज नाही विचारायची. जे लोक जातात त्यांना विचारतो आम्ही.
पण क- पण आम्ही लोक जातात का तु- तुम्हाला असं वाटलं ती जाते का मग कशाला विचारता तुम्ही डोक्यावर परिणाम झाले का मग कशाला काय हो तुम्ही पण व्हिडिओ काढताय म्हणजे तुम्ही तो दबाव आम्हाला धर्मपरिवर्तन करताय काय का म्हणून
मग मला काय माहिती तुम्ही जाता का नाही त्यांना? का डोक्यावर परिणाम झाला तुम्हाला विचारायला. चला. हा चला. चला असू द्या.
आम्ही व्हिडिओ काढतच नाही पण आम्ही तुम्हाला विचारलंच नाही
धर्मपरिवर्तन करायचं आम्ही आम्ही धर्मपरिवर्तन का म्हणून करायचा मग कशाला व्हिडिओ करताय तुम्ही
हो.
मी व्हिडिओ काढलाय का तुम्ही
का काढलाय का कारण काय
कशाला काढला?
व्हिडिओ काढताय कशाला काढताय मग तुम्ही बिना विचारता व्हिडिओ का काढताय पण पण आम्ही विचारलंच नाही पण तुम्ही मला कशाला विचारताय मी तुम्हाला काहीच बोलली नाही मी कशाला तुम्हाला काय बोलू कोणी विचारलं तुम्हाला
हो मी का काढतो व्हिडिओ तुम्ही मला विचारलं तुम्ही कशासाठी वि- तुम्ही विचारलं कशाला तुम्ही लोक कोण आहेत आम्ही आमचा धर्माचा प्रचार करतोय का पण मग तुम्ही कर- केलंच नाही पाहिजे ना तुम्ही एवढं भाईगिरीने उभं राहून विचारता की चर्चमध्ये जाताय का म्हणून तुम्ही जा ना चर्चमध्ये तुम्हाला कोण रोखतोय तुम्हाला बोललो का चर्चमध्ये जाऊ नका तुम्हाला असं बोललो तुम्हाला असं बोललो का चर्चमध्ये जाता म्हणून
तुम्हाला त्यांना बोलायची सवाल नाही मला बोलायचंय.
तुम्हाला कोणी विचारलं
तुम्हाला असं बोललं गेलं का
तुम्ही ओळखता का?
विचारलं का तुम्हाला विचारलं का
त्यांना पण विचारलं मग.
काय विचारलं?
की तुम्ही चर्चमध्ये जाता का नाही म्हणून का तुम्ही म्हणजे असं विचारलं का
अहो पण तुम्ही नाही बोलले तर.
आम्ही काय तुम्हाला जबरदस्ती केली
हा
अरे पण का बोलला
का
प्रश्न विचारलाच पाहिजे नाही.
तुम्ही तुम्ही ओळखता
तुम्हाला
हा प्रश्न
का
जबरदस्ती नाही
तुम्हाला माहिती आहे का
ओळखता का
केली
केली जबरदस्ती जबरदस्ती
ओळखत नाही ना तुम्ही ओळखत नाही
जबरदस्ती
केली
का विचारता
तुम्ही जबरदस्ती नाही तुमच्या ऐकण्यात फरक पडलाय
जबरदस्ती केली तुम्ही नाही नाही, असं होऊ शकत नाही
हो ओळखत
तुमच्या ऐकण्यात फरक
अहो आजी वय बघा ना.
नाही तर का विचारला?
तुमच्या ऐकण्यात फरक पडलाय.
आजी तुमचं वय बघा ना जरा.
हा
तुमच्या ऐकण्यात फरक पडलाय
तुम्ही पण त्या धर्मामध्ये जन्माला आलेत.
हा तुमचं सगळं खरं आहे
आमच्या नाही आम्ही नाही
तुम्ही पण त्या धर्मामध्ये जन्माला आलेत.
हा आम्ही खोटं बोलतोय माहित पडतंय कोण खोटं
नाही नाही
तुम्ही पण त्या धर्मात जन्माला आलेत.
बोलतोय हा पण माणूस ह्यांना पण विचारला तुम्ही, ह्यांना पण विचारला हे काय
हे बघा इथं
ओ ओ माणसाला
हे काय
वाशी येथे खुलेआम
नाही विचारत
ह्याला ह्याला पण विचारलं हे काय खोटं बोलतोय का?
धर्म धर्म परिवर्तन.